वाईट रडण्याचे दिवस कायमचे संपवा. फक्त एक दिवसाचा उपाय. जीवनातील कोणत्याही प्रकारची समस्या फक्त एका दिवसामध्ये संपेल. जीवनामध्ये प्रत्येकाला समस्या आहेतच. वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आणि त्याचे परिणाम कुटुंबाला, घरातील लोकांना मानसिक, शारीरिक, आर्थिक क्षेत्रात सतत त्रास होत असतो. परिवारामध्ये अशांतता असते. कोणा ना कोणा ईर्ष्यापोटी कोणतर घरावर तंत्र मंत्र विद्येची करणी केलेली असते. देवतारी त्याला कोण मारी. आम्ही तुमच्यासाठी असा उपाय घेऊन आलो आहे की यामुळे जीवनातील त्वरित सर्व समस्या तात्काळ संपुष्टात येणार आहेत. तुमचे जो कोणी शत्रू असेल तो सुद्धा थक्क होईल. बाळूमामांच्या या कृपेने सर्व काही तात्काळ ठीक होईल. जीवनातील सर्व पीडामुक्त होईल. चला तर बाळूमामांच्या कृपेने आज आपण हे जाणून घेऊया आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहूया, तरच आपणास या समस्येविषयी निरसन होईल. श्री बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा भक्त असाल तर कमेंटमध्ये आवर्जून बाळूमामा प्रसन्न टाईप करा. संकटे येत असतील, समस्या उद्भवत असतील, घरात आजारपण येत असेल तर हा एक लिंबूचा उपाय आपणास करावयाचा आहे. हा इतका गुणकारी आहे की याचा परिणाम तुम्हाला तात्काळ एका दिवसामध्ये दिसतो. शत्रूची ज्या प्रकारे दशा होईल हे पाहून तुम्हाला आश्चर्यच वाटेल. हा उपाय महिन्याच्या पहिल्या किंवा शेवटच्या शनिवारी करायचा आहे. एक लिंबू घ्या. पिवळे अथवा हिरवे कोणत्याही प्रकारचे लिंबू घेऊन रात्री झोपताना ते आपल्या उशाखाली ठेवायचे आहे. घरातील जो मुख्य व्यक्ती आहे त्यांनी हा उपाय शक्यतो करा, कारण हा मुख्य व्यक्ती घराचे मूळ असते. म्हणूनच या व्यक्तीने हे लिंबू रात्री आपल्या उशाखाली ठेवून झोपावे. सकाळी लवकर उठून लिंबू दोन भागामध्ये मध्यभागी कापायचे आहे आणि दोर कोणाची दृष्टी जाणार नाही अशा ठिकाणी फेकून यायचे आहेत. लिंबाचा जो भाग उजव्या हातात असेल तो डाव्या दिशेला व डाव्या हातातला जो भाग असेल तो उजव्या दिशेला फेकून घ्या. हे सर्व कार्य अत्यंत शांतपणे सकाळी, जेणेकरून जो कोण आपणास पाहणार नाहीत आणि घरी परत येताना मागे वळून चुकून सुद्धा आपण कोणीही हाक मारली तरी पाहणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. उपाय केल्यास तुम्हाला हमखास एका दिवसामध्ये फायदा होतो. घरात वैभव समृद्धी येते. दुःखाचे डोंगर दूर होऊन सुखाची सकाळ होते. तुमच्या मागची जी सुद्धा पीडा आहे, संकट आहे, समस्या आहे त्या या लिंबूसोबत निघून जातात. आपल्यावर वाईट वेळ असेल ती सुद्धा तात्काळ यामुळे निघून जाते. अनेक भयंकर त्रासामुळे रडायची वेळ आपणास येत असेल तर ती यामुळे तात्काळ बंद होते आणि सुखाचे आनंदाचे दिवस सुरू होतात. जीवनातील कोणत्याही प्रकारच्या समस्या या एका छोट्याशा उपायामुळे संपुष्टात येतात. वाईट काळ, आयुष्यातील संकटे नेहमी देवाने आपलीच करून घेतली असतात, पण परीक्षा समजून आपल्याला सत्यात उतरण्यासाठी काही परिश्रम सुद्धा करावे लागतात. या त्या नीतिनियमानुसार आपणास या परिक्रमेतून जावेच लागते. पण परिक्रमेतून जाताना आपणास जसे आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जाणे गरजेचे आहे, त्याच पद्धतीने आपले वाईट काळ, वाईट वेळ दूर करण्यासाठी यासारखे उपाययोजना करणे फार गरजेचं आहे. त्यामुळे असे छोटे मोठे साधे वाटणारे उपाय पण अत्यंत कारगर असणारे उपाय शंभर टक्के खात्रीशीर फायदेशीर पडतातच. त्यामुळे अशा कोणत्याही समस्या असतील तर हा एक लिंबूचा उपाय आवर्जून करावा. फक्त एका दिवसामध्ये याचा तात्काळ रिझल्ट प्राप्त होतो आणि दुसऱ्या दिवसापासून आपल्या सुखाचे दिवस सुरू होतात.